नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
सांगली जिल्ह्यातील तासगाव तालुक्यातील हातनूर गावामध्ये सात दिवसाच्या सप्ताहाची आज सांगता झाली. गीता ग्रंथ वाचकांना प्रत्येकाला एक गीता आणि एक तुळशी वृंदावन देण्यात आले, असे एक हजार जणांना वाटण्यात आले. तसेच सर्व वाचकांना तसेच गावातील मंडळींना तसेच आसपासच्या खेड्यातील मंडळींना प्रसाद करून वाढण्यात आले आणि तसेच रिंगणाचा कार्यक्रम करण्यात आला. रिंगणाला हजारोंच्या संख्येने भाविक उपस्थित होते. असा रिंगणाचा कार्यक्रम जोरदार करण्यात आला. रिंगण झाल्यानंतर प्रसाद वाटपाचा कार्यक्रम झाला. हा कार्यक्रम पार पाडण्यासाठी प्रकाश खुजट तसेच राहुल माने, संपतराव पाटील तसेच पोलीस पाटील विलास भाऊ, मोहनांना अण्णा, आत्माराम पैलवान, यशवंत जाधव, नाना गोपी विटेकर, सर्व माने मंडळी यांनी मुलाची साथ केली आणि हा सप्ताह कार्यक्रम कार्यक्रम पार पाडला. कुठलाही भांडण, तंटा, दंगा, धोका काही नाही असा हा आनंदात सोहळा पार पडला. सांगली जिल्हा संवाददाता सदाशिव गणपती पोद्दार यांची रिपोर्ट.